आणि ही बघा किती भारी मच्छी, एकदम टकाटक
त्यात ते बटाटा एक टाकला ना.
कडकशे झाले मस्त. बघा बटाटा पण एक सुकी मच्छी आहे. तर मित्रांनो आता बघा आमचं दुपारचं जेवण कसं होतं ते. तर चला दुपारच्या जेवणाची तयारी करूयात. आज बघूया दुपारचं जेवण काय होतं आपल्या घरी. तर इथं आई लागले तांदूळ फुनायला. काय का दुपारचं जेवण ना तयारी, दुपारचं जेवण ना.
आ हो, दुपारचा.
तर बघा
सकाळी भाकरी केल्या, त्या जेवण करू ना.
हा मग काय जेवण बनवायचं आहे दुपारला आपल्याला?
जेवण बनवायला लागेल ना दुपारला.
ना भाजी काय करायची तर?
भाजी काय करू, आज रविवार आहे ना, मासलीच करायला लागेल.
हा
म्हणजे याची हे
सोमवार.
काय
नदीची.
नदीची सुकवलेली मच्छी आहे काय?
हो, सुकवून ठेवला हा ना.
हा का. तर मित्रांनो आज आम्ही दुपारी बघू नदी सुकलेली मच्छी कशी भाजी करतात ती तुम्हाला दाखवतो.
टाकू नको. हा, चांगला द्या.
आणि जेवण बनवायला लावलाय, तांदूळ फुनाय बसले आईस ना. तू काय रे करतोस इथं रस्त्यातच? बोंबलाशी कापाय घेतल्यात.
काय नाही, आता पावसाचा टाइम आला ना, त्या सगळा.
पावसाचा स्टॉक जमा करायला लावलास.
हा, पावसाचा स्टॉक.
तर बघा मित्रांनो भाऊ कसा पावसाचा स्टॉक जमा करून ठेवायला लावलाय त्यांनी. किती बोंबला किती आहेत ना त्या काय रे बरण्यांना काय काय आहे
या पानकावले आहेत.
दाव कशा या पहिल्यांदा मी बघतो मच्छी. तर बघा मित्रांनो या पानकावल्या काय बोलते ते.
कोड्याची आणेल तू ह्या ती
ते 50 रुपयाचे.
तरी फार मोठी देईल.
तर
हा
स्वस्ता लावेल हा वाटा.
हो, 50 रुपये वाटा.
50 रुपये का ना ते काय दुसरा
हा, जेव्हा जवला
जवला कसा दाखव.
मग हा आपण 50 रुपये वाटा.
तर बघा मित्रांनो जवला कसा 50 रुपयाचा आणलाय. कितीला?
हा, तो पण बराच आहे चांगला.
100चा. बापरे तेवढा संपल.
तो आताच बाजाराची त्याची पहिली बारी ना बाजार करायची.
मग हे माझा पहिला दिवस माझा.
तर बघा मित्रांनो किती मच्छी खातात ते.
बायकोसच जाय ना बाजारात.
हा नव्हे.
हा हा, ही वर्षाची त्याचा बाजार.
ते डाल आणते.
हा का.
वर्षाची गेला तो बाजारात, पण त्याला काय सांगत त्या मागेल नी, दादा ये, दादा ये, काका कोणतरी.
दादा सांगतात, कोणी काका सांगतात, कोणी भाऊ सांगतात.
का तिथं गेलाच घ्यायला?
हा
का तिथं गेलाच लगेच घ्यायला?
त्यांनी हात मारली त्याची जवळचा त्यांनी घेतला.
हा, मग
हा का.
काय काय आणला काय
ना त्या दुसरा काय एक मोठे बरणीत.
ही मांदेली आहेत. ही
अरे बापरे, आणि तर मोठा दुकानच टाकलाय.
हे 50 रुपये वाटा.
<laughs> बघा मित्रांनो किती मच्छी घेऊन आलाय भाऊ बाजारातून. हा कुडूसवरून आलाय का मोना?
सोडून नाही, सावऱ्याचा बाजार आपला जवळचा.
हा का.
मग इकडून जाताना 10 रुपये भाड्याला सुट्टे नाही ना, 500 रुपये तर.
बापरे. तर बघा कोण साफ करायला लागलाय.
मग आता हे साफ करून पावसाला ठेवायचा.
त्याचा बेना करून ठेवले.
अजून आहे, ही सुकट आहे.
त्या तुलाच काम जमतं का? बघा सुकट दुसरी.
हो,
बायकच नाही ना त्याची.
तिथं पाय बघा त्याने किती भारी. हं.
ओढा त्यांनी जमा करून ठेवायला लावला.
सुकत. तर आता पावसाला आवणी भात लावणी वगैरे भात वगैरे ना तोपर्यंत त्याला पुरला पाहिजे त्या मच्छी.
तरी पण अजून आणायला लागेल 50-50 रुपयाचा आणला ना अजून तर सुका बरण्या भरून राहतील मग पावसा अख्खा पावसाला पुरत.
थोडा थोडा थोडा.
तिथपर्यंत आपली खेकडा निघतात.
बघितलं. बेलकडा.
हा.
मुठे.
मुठे बेलकडा असे.
तेरा
तेरा आलो असा आता तिथपर्यंत बरोबर ती भाजी पुरेल.
तर चला मित्रांनो, भाऊला आता मच्छी साफ करून घेऊ दे. आईने तांदूळ फुनलं, तर आता आई जेवण बनवून घेईल मस्तपैकी, मग आपण जेवण घेऊया. त्याला साफ करून घे. तुला काय जमतं का? बायको नाही काम करत का?
त्यांना कसा मोबाईल बघायला ना, मोबाईल बघायला त्याला टाइमच नाही भेटत दुसरा काम करायला.
हा का?
मग आता नुसता इकडून तिकडून फिरायचा तसा, इकडून तिकडून हिंडायचा तसा, त्या काम केला तर त्याच्यात टाइमपास निघून जातो असं.
बघा माझे भावाचे किती हाल झाले. बघा त्याच्या भावना त्याने आज व्यक्त केल्या, किती त्याच्या मनात भावना आहेत ते, पण काय करणार बिचारा. तर चला साफ करून घे मग तू. हा.
हा.
साफ नाही केला तर त्या तसाच करून जा, पिशवीत पिशवीतच राहील.
<laughs> पण काम नाही करणार का?
गलून जात ती पावसाळ्याच्या दिवसाला.
अरे बापरे. आणि बाबू तिकडे लागलाय आमचा टीव्ही बघायला. न ग आई चालली कुठंतरी तिकडं
अरे ती बोबला झाली.
ना, आईन पण तिकडे कुठं तर बोंबला सुकत केल्या. तर चला बघायला जाऊ, मांजरान उंदरान खाली का नाही. तर आई चालली बघायला इकडं.
बोल.
हे बघा इकडे चिचोला दुसरा सुकत केलाय. आई गे.
तो बराच लागत आहे ही पाय तिकडून साफ करायला टाकायला
आई हो. दगड फुकलं पाहिजे. बघा बोंबील आईनी पण किती तर आईनी पण सुकत म्हणजे एकदम कडक झालं ना का आखा पावसाला भर राहतात, मग आखा टेन्शन नाही पावसाला भर.
ना ते वालून ना ठेवा लागतं, ते बरणीत भरून ठेवायचं.
तर चला जाऊयात घरात. बघितले आता इथं बोंबील बटाटी काय करतात. आणि दादाच्या घरी चला जाऊयात. हा दादाचा घर आहे आमचे, पण यांच्या घरात कोणच नाही. सगळे कुठं गेले तर दुबईला काय. हाय काय चुलीवर? हा
चुलीवरच राहा, चुलीवर भात बनवू आता.
तर बघा आईनी चूल कशी पेटवते आई आता.
ते आता पेट नाही ना तर त्यात काहीतरी मग टाकायला लाग.
हा का?
हा.
तर बघा आईची चूल कशी पेटवतात ते. पहिला प्लास्टिक टाकला, पहिलं रॉकेल असायचा ना, तर रॉकेल टाकायचे पहिले.
हे रोखेल आहे ना, ते काय आणून ठेवला होता ना दुकानावरशी.
खा ना तू.
ते एक दिवस काय केला, असे जरा कांडी लावली, कांडी लावली ना माल वाढला का ते पेट घ्यायचाच हवा, तर त्यात थोडा थोडा पेटत होता.
बघा दुकानावरून रॉकेल, आता रॉकेल भेटत नाही ना. हा.
तर आता बरं डब्बल टाक ना, तर बाटलीतच त्याला पेटून घेतला त्याने.
तर बघा चूल कशी पेटली.
बाटली ती अशी झुगारून दिली.
आता चुलीवरच करायला लागेल ना ते.
तर चुलीवर भात मस्त. चुलीवर भाताची चव एवढी भारी येते ना मित्रांनो की बोलूच नका. पण आता काय जास्त करून गॅसवर बनवतात, पण आमच्या घरी कसं चुलीवर बनवतात जास्त.
ते आता चुलीवरच बनवायला लागत आहे सगळा. म्हणजे जेवण ते म्हणजे भातच बनव, भाजी ते गॅसवर बनव.
गॅसचा जास्त उपयोग नाही करत. भाजी वगैरे गॅसवर बनवतात.
लगेच.
तर आता आई लागली तांदूळ धुवून घ्यायला. लाईट इथून जी बंद केले, लाईट चालू बंद केले, पाणी काढला टपातून, लाईट बंद केले खोलीतली. आता लाईट बिल वाढतो ना म्हणून बंद केले भावाने. मला तर काय चालू करायचं माहीत नाही कुठं बटन आहे ते, तरी पण दिसतो आपल्याला एकदम भारी मस्तपैकी. आणि बोललो त्यामुळे भावाने लाईट लगेच चालू केली येऊन.
ते कसं लाईट बिल वाढे ना.
आमचे मीटरवर लय लवकर हे पडतात. हा, काय बोलते त्याला रे. तर आई तांदूळ घेऊन धुवायला लागली.
तांदूळ धुवाया ते चावल घरचं पण ते कसा पावडर नाही टाकील काही, पण ते धुवायला लागत ना ते.
तांदूळ धुवून घ्यायचंच एकदा. हे आमचे घरचे तांदूळ आहेत, आम्ही शेती करतो ना,
ते तर ते घरचंच आहे ते.
विकत्र विकत्र नाही आम्ही खात.
तरी पण ते धुवायला लागत होते काय.
आणि तिकडे चूल पेटते आणि प्यायच्या पाण्यात तांदूळ धुवायला लावलं मस्तपैकी एकदम. दोन पाण्यात धुवून घेतलं आणि आता अंधान ठेवजल चुलीवर.
नाही.
आता मीठ टाकला, मीठ पण टाकला मस्त.
तसंच त्याच धुवून ठेवायचं का शिजल ते. तर झाकण ठेवायला लागेल ना त्यांच्यावर लगेच. कसा पटकन ते कचर बिचर पडला तर लगेच झाकण ठेवून ठेव.
कचरा बिचरा पडतो ना त्याच्यामुळं डायरेक्ट झाकण मीठ बीट टाकून ना. तर तुमच्याकडे भात बनवायची कशी पद्धत तर सांगा जरा आम्हाला.
आता ते कसं आपली जगरी
बघा आता आपला भात होऊन जाईल मस्त. आता बघा.
चुलीवर बनवायचा ना तर त्याच्यात कसा आग फुकायला लागलं का लखाड एवढं काय वर्षी कचर पडेल आपले काय इथं जाग्यावर बसून राहता.
तर चला.
त्याच्याकरता म्हणजे झाकण ठेवला का बरोबर होईल ना ते.
तर चला जाऊयात आता भाजीची काय काय बोलते त्याला सोय करायला नाही काय काय.
भाजीची सोय.
भाजीची सोय करू आता. ताई हात धुवून घेते काय, तोपर्यंत मच्छी कुठे ठेवली ते बघूया. तोपर्यंत आपण पाणी पिऊन घेऊया जरा. ताई आता गेली मच्छी घ्यायला. आमचा ह्यो खजाना आहे, याच्यात सगळी मच्छी ठेवतात.
म्हणजे यो जुना आपल्या वडिलांचा आजोबा करील ना ते.
हा तर बघा याच्यात मच्छी आहे ताई.
यातच पहिले कसा जेवण कांदा लसूण भारी भाजी काय मासली बिसली याच ठेवू पहिले म्हणजे तीन खण ना ते.
हा हा तर चला बघूया आता याच्यात मच्छी ठेवली कुठं काय.
तर
तर बघा डबा ठेवलाय पेटीत, एवढा मोठा आमचा पेटी आहे ह्यो.
म्हणजे सुकी मासली.
ह्यो आजोबांचे पंजोबांचे काळातला पेटी आमचा लई जुना आहे.
जुना आहे तो, एकदम जुना.
तर चला आता बघूयात मच्छी. ही बघा, सुकून ठेवलेली मच्छी नदीची, एकदम कडक करून ठेवतात, मग अशी खराब होत नाही. मग जेव्हा मनात पडेल तेव्हा बनवून ना खायची ना ग.
आपली जर फ्रीज नाही ना, तुम्ही फ्रीजात ठेवा ना, आम्ही अशीच ठेवू. सुकवायची पक्की कडक करायची.
नाही हो, इकडे बघा कसा हालाचा माणूस मच्छी साफ करायला लागला. नाही, इकडे आता बघूयात आता आई कशी मच्छी साफ करते, काय करते, सुके मच्छीची कशी भाजी बनवते आज बघूयात. <clears throat> काय शोधायला लागलाय, भांडी का काय शोधते. पाणी घेतला मच्छी धुवायला. मच्छी धुवायला ना ग?
थोडीशीच करायला लागली ती. भाजी. डोकी पण त्यात ठेवायला लागणार की.
तर बघा मित्रांनो, हे नदीचे मासे आणल्याने सुकवून ठेवलेले, ती आज मस्तपैकी बनवायला लावली. मस्त आज बघूयात नदीचे मच्छीची कशी, सुके मच्छीची चव लागते ते. ठीक आहे?
ते खात ना ते शिजतात.
आईने लगेच खजाना बंद करून ठेवला. आणि बघूया आता ती थोडी भिजत केली.
म्हणजे अजून दोन एक भाज्या.
म्हणजे 4-5 मिनिटं जरा भिजू दे, म्हणजे जरा नरम होईल. तर बघा कशी भिजत केली मस्तपैकी. चला बघूयात, भावाजवळ जाऊयात. आई तिकडं कांदा बटाटीचा स्टॉक आणायला गेली खोलीत. हे बघा, कांदा बटाट्यांचा इकडे स्टॉक ठेवलाय मस्तपैकी.
हे काय बटाटा ना ते
कांदे बटाट्यांचा स्टॉक आहे आमचा. खाली ओपन करून ठेवायचा म्हणजे खराब होत नाही.
असा पाकडून ठेवला ना का बरा. ते खपत नाही तर नाही लागत ते. कांदे पण तसं.
तर चला, आईने घेतले कांदे बटाटे. आता जाऊयात मच्छी, सुकी मच्छी बनवायला. का रे, झाली का नाही तुझी अजून कापून?
नाही नाही, बराच टाइम लागेल त्याला.
हा.
बराच टाइम लागेल.
अरे देवा. तर आई बटाटी वगैरे धुवून घ्यायला लागली मस्तपैकी.
म्हणजे ते आम्हाला चोलून धुवत ना, त्याच्या परत डबल धुवायला लागत.
म्हणजे थोडं फक्त भिजवून सारखी घेतली कापायला, नंतर मग माती म्हणजे कापायला जमत नाही व्यवस्थित, म्हणून मग.
माती चिकटे.
आता आम्ही 50 रुपयाला आणतो, तुम्हाला 60 रुपये लावून देतो.
का नको?
आणि ए मुरली दे रे आमची. तिकडे भाऊ मुरली घेऊन राहिलाय. तर आम्हाला टमाटर, कांदा, बटाटी कापायला पाहिजे. दे रे थोडा वेळ.
थांब दे, थांब.
आई, मुरली घे आपली. घे घे लवकर मागून.
घे.
आणि आम्ही आमची मुरली घेतली हिसकावून त्याच्याकडून. दरवाजातच कापायला बसलाय.
हाय.
आता बिचारा बघायला लागला काय करू ना काय नाही, विचार करायला लागला.
ना घेतली ती ना, त्यांनी पण घेतली ती.
त्यांनी पण घेतली, पण त्यांची त्यांनी खराब, त्यांची ती कापायला खराब निघाली.
ती खराब निघाली नवीन ना. ती लगेच ही कसा एकदा ती धुवून टाकली ना अशी, ती डबल धुवायला लागली.
तर मच्छी एकदा धुवून टाकली, आता डबल दुसरा पाणी घेतला, त्याच्यात धुवून ना बघा आता सफेद सफेद झाली मस्तपैकी. बघा मित्रांनो, याला बोलतात सुकलेली मच्छी. बटाटे कापायला लागली आई मस्तपैकी. आज सुके मच्छीची भाजी मस्त बनवून घेऊयात.
मछली भाजी.
आणि आम्ही याला देणार नाही मछली भाजी नाडीवाल्याला. तुमची आहे ना सुकली मच्छी?
नाही नाही.
नाही काय नाही, आपण याला नाही ना ग,
नाही नाही.
हम्म.
याला नाही ना द्यायची.
त्याला त्यांची आणि
तर
नाही नाही.
बटाटे बिटाटे कापून झाले मस्त.
जा पप्पा असलं तिकडं ते बेने करू लागा तर एक कोणा.
जा जा जा, आमचे नको. आणि बाबूजी जरा मजा घेतली. कांदा वगैरे कापून घेऊ दे आता आईला.
हो.
तर झाला भाजीपाला कापून. ताई आता बघूयात भाजी कशी टाकते ते. गॅस चालू केला पहिला. पहिला काय टाकते तर बघूयात. बघा तीच पद्धत आमची. पहिला कांदा, भाऊ मला शिकवायला लागला की बोलायचा अगोदर कांदा भाजून घेतला पाहिजे वगैरे. <laughs> तर मित्रांनो तो पहिला कांदा भाजून. आणि ही बघा किती भारी मच्छी एकदम टकाटक
त्यात ते बटाटा एक टाकला ना.
कडकशे झाले मस्त. बघा बटाटा पण एक सुकी मच्छी आहे एकदम. आणि आईने तेल पण टाकला, आवाज यायला लागला चन. आणि चम्मच फिरवला घर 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 घर.
मसाला नेशील तर.
एक चम्मच मसाला, 1.5 चम्मच टाकला हळद. चिचोला पण टाकायला लागेल ना काय?
चिचोला खा माग टाकायला लागेल बटाटा.
चिचोला नंतर टाकायचा आता शिजल्यावर,
म्हणजे बटाटा शिजला ना का टाकायचा.
कारण की चिचोला टाकला ना अगोदर मग बटाटा शिजत नाही लगेच, टाइम लागतो.
हं.
म्हणजे तो जास्त आंबट आहे ना म्हणून.
चिचोला. आंबटपणावर सीजन आहे ना.
हा आणि मग टाकली भाजी, मसाला वगैरे टाकलं, बटाटे टमाटर एकदम टाकतात सगळा, बटाटे टमाटे वगैरे. दुसरीकडे टाकत तसं नाही अगोदर. ही आमची आदिवासी पद्धत आहे स्पेशल. आणि टाकली भाजी सगळी. तर चला आता झाकण दिला, थोड्या वेळाने आई पाणी वगैरे टाकल, भाजी बनवून होऊ दे, झाली की मग आपण डायरेक्ट जेवायला बसू मस्त. तर चला, आई पण लागली उभी राहून कार्टून बघायला आणि सांगा मुगली मोगलीचा लागले, तर आई सांगते मुगली बिगली बाता सांगायला लागली, चष्मा घेऊन पडले या त्या. दादा पण आता आला काम करून, कुठे जात होता कामाला, सकाळपासून दिसला नव्हता. आणि याला मुरली नाही तर आता हाताखाली साफ करत बसलेला आहे. आता आई भात घेऊन आली मस्तपैकी, बघा हा भात पण भाजी पण, आणि भाजी पण झालेला आहे मित्रांनो. भात बघा कसा गरम गरम
गरम होता, आम्ही टायमालाच रांधू, दुसरा ते दिवसाचा नाही खावत आहे.
बघा गरम गरमच बनवून, थंडा बिंडा खात नाही जास्त भात.
तुला लग्नाला जायचं आहे ना तर तुला दे ना, आम्ही मागे जेवू ना.
दे मला भात. तर मी आता जेवण करून घेतो, मला जरा जायचा बाहेर लग्न लावायला. <clears throat> तर बघा असा भात झाला. भाजी दाखव का ढाकण उघडून. हे बघा भाजी कशी झाली आपली, एक नंबर. कलर बघा चिचोला टाकल्यामुळे काला काला एकदम कडक कडक मस्त आहे.
<laughs> ते चिचोला टाकायच लागेल नाही.
तर चला मला आता आई भात द्यायला लागली, ते नंतर जेवतील कारण की आता एवढा टाइम पण झालेला नाही ना त्याच्यामुळं. आणि मला थोडा बाहेर पण जायचं आहे, लग्न लावायला जायचं आहे, त्याच्यामुळं मी जेवण करून घेतो.
लगीन लावायला
बस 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 मला भात बस,
लागल ते
नको बस झाला.
बरं चिल्ल वाटते का
रस्सा घेतो मस्तपैकी एकदम. बघा वा, एवढा भारी वास सुटलाय ना, वा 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 वा, तोंडाला पाणी झाला डायरेक्ट.
तुला रस्त मी देईन ना, तुला तिखट लागत आहे ना
थोडासा दे मला, जास्त एवढा देऊ नको कारण की तिखट बिखट असेल थोडीफार, बघू टेस्ट करून, कारण की मला एवढी तिखट भाजी आवडत नाही ना त्याच्यामुळे.
तिखट तुला.
<clears throat> मच्छी पण थोडीशी दे, 2-3 दे.
ते ते बटाटा देऊ ना
तर झालेली आहे भाजी वाढून मस्तपैकी आपल्याला. तर चला आता जेवण करूयात, मस्तपैकी जेवण घेऊयात. आणि
तुला लागल.
तर चला मित्रांनो आपला जेवण घेतलेलं आहे आपण, आता चालू जाऊयात जेवायला मस्तपैकी.
लोणचा देऊ.
नको लोणचा नाही, मच्छीशी खात. तर बघा जेवण किती भारी झालेलं आहे आपला. तर चला आता जेवण करून घेऊयात मस्त, कारण मला जायचं आहे ना लग्नात, त्याच्यामुळं जेवण करून घेऊया.
हा, तर भाऊ आलाय भात घेऊन ना, आता जेवण करायला लागला. तर विचारू त्याला टेस्ट कशी झाले भाजी भाताची. बघूयात कशी रे झाले.
वा, मस्त, एक नंबर.
तर बघा, भाऊनी टेस्ट केला भात आणि मच्छी बघ खाऊन कशी झाले. अरे गरम आहे.
वा.
भारी झाले. तर चला मित्रांनो, जेवण करून घेऊयात. भाऊला पण विचारली टेस्ट भाजीची कशी झाले. तर चला.
भारी झाली भाजी.
हा.
मित्रांनो, तुम्हाला पण.
आणि आई भाजी घेऊन आली परत भाऊला थोडी.
पाहुणे ये.
तुला रस्सा ना?
तर चला, नको मला नको रसा. तर मित्रांनो, आमचा जेवण झालेलं आहे आता. मस्त एकदम मच्छीची भाजीशी जेवायला मजा आली. तर बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुमच्यासाठी असंच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर चला, बाय बाय. गरम पण लय होतं मित्रांनो. चला, बाय बाय.